हाय फ्रेंड्स, आज आपण स्वीट कॉर्नपासून एकदम अलग म्हणजे वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. आपण कटलेट पाहिले होते, पण आज वेगळे करणार आहोत. तीच प्रोसेस आहे, फक्त जो शेवट आहे तो वेगळा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, पळवायचा नाही, म्हणजे तुम्हाला समजेल कशी बनवायची. तुम्ही स्किप केला किंवा पळवला तर तुम्हाला रेसिपी समजणार नाही. हे बघा, आपण छान असे स्वीटकॉर्न सोलून घेतलेत. त्यानंतर पॅनमध्ये आपण पाणी टाकले थोडंसं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले, छान मिक्स करून घेतले आणि जे स्वीटकॉर्नचे दाणे आहेत ते त्यामध्ये टाकलेत. मध्यम गॅसवर आपण 5 मिनटं ते छान शिजवून घेणार आहोत. खूप सुंदर चविष्ट पौष्टिक अशी रेसिपी आहे. छान असं हलवून घेतले. 5 मिनटं आपण मंद गॅसवर झाकून ठेवले, थंड करून घेणार आहोत. त्यासाठी आपण बघा, पोहे असतात आपले, पोहे बनवतो त्याची पावडर बनवली आहे अशी जाडसर. आणि हिरव्या मिरच्या 2-3 घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 7-8 आणि जे आपण कॉर्न होतं ते असं जाडं भरडं फिरवून घेतलं आहे, जास्त बारीक नाही करायचं. त्यासाठी आपण कोथिंबीर, टॉमॅटो, शिमला मिरची, कांदा, काकडी आणि उकडलेला बटाटा हे टाकणार आहोत. जे कॉर्न आपण बारीक केलं होतं ते आपण बाउलमध्ये काढून घेतले. बटाटा आहे तो छान हाताने आपण कुस्करून घेतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून पण घेतला तरी चालेल, पण आपण मिश्रण एकदम छान असं हाताने मिक्स करणार आहोत. त्यानंतर टॉमॅटो टाकला आहे, शिमला मिरची आपण टाकणार आहोत, सर्व भाज्या टाकणार आहोत. तुमच्याकडे जर पालेभाज्या अवेलेबल असतील, मेथी, पालक, त्या टाकल्या तरी चालेल, त्याने पण छान स्वाद येईल आणि मुलांना त्यानिमित्ताने पोटामध्ये भाज्या जातील. एवढे सुंदर इथे आपण वडे बनवतोय. त्यानंतर हे सगळं बघा. त्यानंतर आपण पोह्याची जी पावडर बनवली होती ती टाकत आहोत आणि त्यानंतर थोडंसं बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकणार आहोत, म्हणजे हरभऱ्याचं डाळीचं पीठ जे दळलेलं आहे घरचं, आणि चवीप्रमाणे मीठ, कारण आपण कॉर्नमध्ये पण शिजवताना मीठ टाकले त्यामुळे मीठ बेतानीच टाकायचं आहे. आणि ऑर्गॅनिक सीड्स आहे माझ्याकडे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला, चाट मसाला टाकू शकता. त्यानंतर हळद टाकली आहे आणि लाल मिरचीची पावडर टाकली आहे. तुम्हाला इथे हिरवी मिरचीचा वापर करायचा असला तरी करू शकता, पेस्ट टाकू शकता, हिरवी मिरची कट करून टाकू शकता. आमच्याकडे हिरव्या मिरचीचा जास्त वापर होत नाही. त्यानंतर छान मिक्स करून घेतले आणि बघा अशा प्रकारे हाताने छान असे गोळे तयार करून घेतले आहेत. मी कटलेटसारखे आकार देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अंडाकृती किंवा तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता.
खूप सुंदर आणि पौष्टिक अशी रेसिपी आपली तयार आहे. आणि वरती मी आवरण वेगळं लावणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कळेल. बघा अशा प्रकारे आपण हाताने छान असा आकार दिला आहे. अगदी सहज तयार होतात, जास्त वेळ पण लागत नाही आणि खायला पण एकदम स्वादिष्ट अशी हेल्दी रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी जेवणासाठी बनवू शकता. हे बघा सर्व कटलेट मी वडे मी तयार करून घेतले आहेत. बटाट्या वड्यासारखा मी आकार दिला आहे. त्यानंतर मी तांदळाचं जे पीठ आहे त्याचं बॅटर बनवलं होतं घट्टसर, त्यामध्ये मी बुडवणार आहे. तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. त्यानंतर तेल टाकले कढईमध्ये 2-3 चमचे. तळणार नाही मी, शॅलो फ्राय करणार आहे. आणि जे आपलं तांदळाचे पिठाचं बॅटर आहे घट्ट मिश्रण, त्यामध्ये बुडवून मी अशा प्रकारे शॅलो फ्राय करणार आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे बेसन पिठाचा वापर केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याने पण खूप छान असा स्वाद येणार आहे. त्यानंतर आपण 5 मिनिटासाठी मंद गॅसवर झाकून ठेवले बघा. आणि 5 मिनिटानंतर आपण झाकण काढतोय. बघा किती सुंदर झाले आहेत, म्हणजे अजून होत आहेत पण बघा किती सहज पलटी होत आहेत, कुरकुरीत, कारण तांदळाच्या पिठामुळे ना त्याला कुरकुरीतपणा येणार आहे आणि चव पण एकदम भन्नाट लागणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे मैत्रिणींनो करून बघा वेगळे असे कॉर्नचे वडे. पुन्हा आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे आणि 5 मिनिटानंतर आपण झाकण काढतोय. बघा किती छान रंग आला आहे. आपण दोन्ही बाजू छान अशा शेकून घेणार आहोत. बघा किती छान रंग आला आहे. त्यामुळे मैत्रिणींनो चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचा आनंद मिळेल. शेअर करा तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंडमध्ये, म्हणजे त्यांना पण नवीन रेसिपी पाहायला मिळतील आणि करून खातील आणि चॅनलला पण माझ्या सपोर्ट होईल तुमचा. खरं तुम्ही खूप छान छान कमेंट करता, व्हिडिओ पाहता शेवटपर्यंत, त्याचा खूप मला आनंद वाटतो आणि खूप छान वाटतं की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात आणि छान छान तुम्ही कमेंट पण करता, त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. हे बघा किती सुंदर झाले, तर रंग पण किती सुंदर आला आहे बघा. आपण तळले नाहीत, शॅलो फ्राय केले. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तळू शकता. आपण शॅलो फ्राय केले तरी पण अजिबात तेल राहत नाही बघा. बघा किती सुंदर कलर आला आहे आणि तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा पण आला आहे. आपण ते सॉसबरोबर खाणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी चटणी बनवू शकता, सांबारबरोबर खाऊ शकता किंवा असं जरी खाल्लं ना तरी खूप सुंदर लागणार आहे, कारण आपण त्यामध्ये मसाल्यांचा वापर केला आहे. हिरवी मिरची पण थोडीशी टाकली आहे. हे बघा किती सुंदर रंग, बघा बघा तोंडाला सुटलं की नाही पाणी. चला मग पटकन लाईक करा आणि रेसिपी आवडली तर छानशी कमेंट करा, शेअर करा.
चला मग मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 आभार. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.